काय मंडळी, कसं काय झालंय सेलिब्रेशन? घरीच होता का केलाय मित्रांसोबत कल्ला? नाईट आउट, पार्टी आणि फुल टू धिंगाणा मस्ती. बरं, वाईट दमाने घेतलं का? नाही? मग सेलिब्रेशन नंतरची सकाळ नक्कीच अशी सुरू झाली असेल हँगओव्हरने. जास्त झाली तर मैं कहा हूं अशी परिस्थिती. मद्यपानानंतर होणारी ही अवस्था टाळण्यासाठी हल्ली एक नवीन फॅड निघालंय, I V थेरपीचं. ऐकलंय का तुम्ही? जगभरातील अनेक महानगरामध्ये hangover उतरवण्यासाठी ही क्लिनिक सुरू झाली आहेत. याला वैद्यकीय आधार आहे का? ह्या I V थेरपीने hangover खरंच बरा होतो? ही क्लिनिक कोणत्या नियमांखाली सुरू आहेत? असे अनेक प्रश्न हे तज्ज्ञांकडून विचारले जात आहेत. तब्येत पाणीच्या या नवीन एपिसोडमध्ये आपण याबाबत जास्त जाणून घेणार आहोत. तर मग I V therapy म्हणजे काय आहे? सेलिब्रेशन नंतर अनेकांची सकाळ ही अशी सुरू होते. सकाळी उठल्यानंतर पहिलं वाक्य असतं, यार hangover झालाय. डोकं जड झालेलं असतं, पोटात गडबड सुरू असते. मानगुटीवरचं हे हँगओव्हरचं भूत उतरवण्यासाठी मग लिंबू पाण्याचा जोरदार मारा सुरू होतो. काही ॲस्पिरिनची गोळी घेतात तर काही झोपून राहणंच पसंत करतात. तज्ज्ञांच्या मते hangover कमी करण्याचा एक नवीन ट्रेंड सुरू झालाय, तो म्हणजे I V therapy. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर यामध्ये सलाईनच्या मदतीने रक्तात पोषक द्रव्य सोडली जातात. न्यूयॉर्कच्या युनिव्हर्सिटी ऑफ रॉचेस्टर मेडिकल सेंटरच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार I V ड्रिपमध्ये द्रवपदार्थ, इलेक्ट्रोलाइट्स, व्हिटॅमिन आणि काही वेळेला औषधही असतात. या गोष्टी शरीराला पुन्हा रिहायड्रेट करण्यासाठी मदत करतात, ज्यामुळे डोकेदुखी, थकवा आणि नौशासारखी लक्षणं बरी होण्यास मदत मिळते. रॉचेस्टर मेडिकल सेंटरच्या डॉक्टर सँडी वँग यांनी दिलेल्या माहितीनुसार रुग्णाला I V fluids देण्यापूर्वी त्यांची रक्त तपासणी केली पाहिजे. काही लोकांना याचा त्रास देखील होण्याची शक्यता असते. या थेरपीची वैधता आहे का असा प्रश्न हा तज्ज्ञांकडून नेहमी उपस्थित केला जातो. तज्ज्ञांच्या माहितीनुसार या थेरपीची कोणतीही वैधता नाही, म्हणजे व्हॅलिडिटी नाही. पेन्सिल्व्हेनिया विद्यापीठाच्या ब्लॉगवर लिहिण्यात आलंय की ह्या सेवा दिवसेंदिवस वाढू लागल्या आहेत, त्यामुळे ह्याची सुरक्षा आणि प्रभावीपणा याबाबत तज्ज्ञांकडून काळजी व्यक्त केली जाते. याचं कारण म्हणजे या सेवांवर सध्या कुणाचाही अंकुश नाहीये. तज्ज्ञ सांगतात, I V fluids यकृताचं कार्य अजिबात वाढवत नाहीत. यकृताकडूनच अल्कोहोल ब्रेकडाऊन केलं जातं, जेणेकरून ते शरीराच्या बाहेर टाकता येईल. हॅकेनसॅक मेरिडियन हेल्थच्या ब्लॉगवर लिहिण्यात आलंय की I V फ्लुइड्सने रिहायड्रेट करूनही hangover बरा होणार नाही. याचं कारण dehydration फक्त एक लक्षण आहे. I V treatment, मग त्यात इलेक्ट्रोलाइट्स असू दे किंवा व्हिटॅमिन असले तरी हँगओव्हरची डोकेदुखी, मळमळ किंवा लक्ष केंद्रित करण्यात येणारा अडथळा, डिलेड रिॲक्शन टाइम आणि लाईट्स किंवा आवाजाबाबत संवेदनशीलता ही लक्षणं बरी होणार नाहीत.
तर टाइम मॅगझिनला दिलेल्या मुलाखतीमध्ये पेन मेडिसिनचे associate professor doctor David Eisenberg म्हणाले, hangover पूर्ण बरा होण्यासाठी ठोस उपचार नाहीत. Hangover मेंदूपासून ते गॅस्ट्रो इंटेस्टायनल ट्रॅक्ट पर्यंत प्रत्येक अवयवांवर परिणाम करतो. त्यामुळे हँगओव्हरच्या सर्व लक्षणांवर कोणतंही एक मॅजिक क्युअर अजिबात नाही. जास्त मद्यपान केलेल्या रुग्णांना iv therapy दिली तर फायदा होतो का? यावर दोन हजार तेवीस मध्ये जपानच्या संशोधकांनी अभ्यास केला होता. त्यात असं आढळून आलं की अतिमद्यपान केलेल्या व्यक्तीला iv therapy दिल्यानंतरही त्या व्यक्तीला शुद्ध येण्याच्या वेळेत काहीही आमूलाग्र बदल हा झालेला संशोधकांना दिसून आला नाही. या hangover क्लिनिकचा रेट किती तुम्हाला माहिती आहे? Hangover चुटकी में गायब म्हणून या iv थेरपीचा ट्रेंड जगभरात सुरू झाला. मोठ्या महानगरांमध्ये hangover क्लिनिक सुरू झाली. भारतामध्ये मुंबई, दिल्ली, बंगळुरू, हैदराबाद यांसारख्या शहरामध्ये ही क्लिनिक आपल्याला पाहायला मिळतात. या क्लिनिकमध्ये अपॉइंटमेंट घ्यावी लागते. क्लिनिकमध्ये गेल्यानंतर iv therapy दिली जाते. तुम्हाला कोणत्या गोष्टी हव्या आहेत यावरून त्याची किंमत ठरवली जाते, म्हणजेच पॅकेज ठरवलं जातं. साधारणतः दहा हजार ते पन्नास हजार रुपयांपर्यंत या iv थेरपीचा खर्च येऊ शकतो असा अंदाज आहे. पंचवीस ते चाळीस वयोगटातील तरुणांमध्ये ही क्लिनिक खूप पॉप्युलर आहेत. Hangover होण्याची प्रमुख चार लक्षणं असल्याचं डॉक्टर सांगतात. अल्कोहोलमुळे शरीरात पाणी राहत नाही. जेवढे द्रवपदार्थ तुम्ही घेता त्यापेक्षा जास्त हे शरीराच्या बाहेर निघून जातात. जास्त दारूच्या सेवनामुळे शरीरातील इलेक्ट्रोलाइट्सवर परिणाम होतो. काही दारूमध्ये फर्मेंटेशन होताना काही केमिकल्स तयार होतात, ज्यामुळे hangover वाढण्याची शक्यता असते. तर यकृतात अल्कोहोल ब्रेकडाऊन झाल्यानंतर त्याचे काही बाय प्रॉडक्ट्स तयार होतात. या गोष्टींमुळे देखील डोकेदुखी आणि नॉशासारखी लक्षणं दिसून येतात. हॅन्सॅक मेरिडियन हेल्थच्या ब्लॉगवर दिलेल्या माहितीनुसार मद्यपान केल्यानंतर hangover झाला तर खालील गोष्टी केल्या पाहिजेत. एक, शरीराला रिहायड्रेट होण्यासाठी खूप पाणी प्या किंवा इतर द्रव पदार्थांचं सेवन करा. दोन, शक्य तेवढा वेळ आराम करा. तीन, डोकेदुखीसाठी स्टिरॉइड नसलेली औषधं ही फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या. चार, मळमळ जास्त होत असेल तर डॉक्टरांना विचारून तुम्ही औषधं घेऊ शकता. तर मग मित्रांनो, लग्न असो किंवा बॅचलर पार्टी, न्यू इयर असू दे किंवा कोणतंही सेलिब्रेशन, धम्माल मस्ती नक्कीच होऊ दे, पण जरा दमानं. दारू पिणं हे शरीरासाठी अजिबात चांगलं नाही. तब्येत पाणीचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. चला तर मग पटकन तब्येत पाणी चॅनल सबस्क्राईब करा.